बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा. मी मॅट्रिक पास झालो, पण महादेव काळे यंदा मॅट्रिकला गेला होता. त्याला शिराळ्याला राहावं लागणार होतं. त्याची कोंडी झाली. वडील अंथरुणाला खिळलेले, उंचच्या उंच असणारा देहपिंड होणाऱ्या आबाळीमुळं थकून वाकून गेला होता. काळेच्या दोन आया, एक सख्खी, दुसरी सावत्र. दोन्हीही त्याला सोडून गेलेल्या. सावत्र भाऊ गरीब, गावकीवर पोट कसं तरी चाले. सावत्र भावजय काळेच्या एवढ्याशा बायकोचा छळ करी. काळेला गावकी करण्यासाठी भांडत राहे. त्याची मोठी कुचंबना चालू होती. शिकण्याची उर्मी त्याला कासावीस करी. तो आमच्यापेक्षा थोराड दिसे. उपाशी तापाशी राहिला तरी भरल्या अंगाचा वाटेतो. गोल चेहरा, कपाळावर एका बाजूला आवळ आल्यासारखं बारीकसं दिसे. बोलण्यातली ढब काही न्यारीच. एवढं अवतीभोवती कारुण्य पसरलं असलं तरी स्वभाव विनोदी, गोड, त्यामुळं तो सर्वांना आवडे. विनोदी बोलण्यात ही एक चमक जाणवे. मी आता सोबतीला नसणार यानं तो थोडा खचला होता. मलाही त्याच्याशिवाय गमत नव्हतं. मी होतो तेव्हा अभ्यासाला उठवी, संगतीनं अभ्यास होई. आता थोडं अवघडल्यासारखं झालं. मॅट्रिकचं वर्ष हे महत्त्वाचं वर्ष. वसतिगृहातील कामं आटोपून अभ्यासा पाठीमागं लागायला हवं होतं. एक दिवस आला आणि म्हणाला, आता तुझी सोबत संपली. माझा अभ्यासाचं कसं व्हायचं? का? तू होतास तेव्हा पहाटे उठवायचास. तुझ्या संगतीनं उशिरापर्यंत अभ्यासाला बसावं लागे. आता सारं अधांतरी झालंय, अवघड वाटतंय. नामदेव गायकवाड वगैरे मुलं आहेतच की, पण तुझ्या असण्याची गोष्ट वेगळी होती. असं करता येईल का? काय एखादं घड्याळ मिळेल का? तुझे गावकरी चांगले आहेत. मी खूप विचार केला. घड्याळ कुठून आणायचं? विकत घेण्याची ऐपत नाही. वर्षभरापुरतं मागून तरी एवढी किमती वस्तू कोण देणार? काही कळेना. विचार करता करता एक कल्पना सुचली. एक घड्याळ माझ्यासमोर दिसलं. मी काळेला म्हणालो, एक घड्याळ आहे. कुठं? आमच्या शाळेत. मग ते कसे देतील? ते नाही देणार. मग आपण रात्रीचं चोरायचं. मी चोरायचं? बापरे! चोरायचं म्हणजे चोरायचं थोड्या दिवसांपुरतं. तुझी परीक्षा झाली की परत नेऊन ठेवायचं जसंच्या तसं. या चोरी संदर्भात आम्ही दोघांनी खूप चर्चा केली आणि परत करण्याच्या अटीवर शाळेतलं घड्याळ चोरायचं ठरलं. माझ्या डोक्यात या चोरीचा घोळ सारखा सुरू होता. एक दोनदा सुट्टीच्या वेळी बंद शाळेभोवती उगाचच चकरा मारल्या. अंदाज घेत राहिलो. आमची नवी शाळा गावापासून वर असल्या मावळतीच्या माळावर बांधली होती. सुट्टीच्या वेळी तिकडे कोणीच फिरकत नसे. भूतासारखी ती शाळाच तेवढी एकटकी उरे. तिच्या खिडक्यांना लाकडी बार होते. अनेक खोल्यांपैकी हेडमास्तरांच्या खोलीत भिंतीवर घड्याळ लावलं होतं. त्या घड्याळावरच शाळा चाले, भरे, सुटे. पण ते घड्याळ नसलं तरी शाळेचं काही अडणार नव्हतं. हेडमास्तरांच्या हातातल्या घड्याळावर शाळा भरेल, सुटेल, काही थांबणार नाही. शिवाय सहा सात महिन्यांचा तर प्रश्न. नंतर आपण घड्याळ परत ठेवणारच होतो. नाहीतरी सरकारातनं हे घड्याळ नव्हतं तेव्हा शाळा चालतच होती. शाळेच्या इमारतीनं पडलेल्या ऊन सावल्यावर शाळेचं कामकाज चालत होतंच. शाळेत घड्याळ नसलं तर सरकार नवं घड्याळ देईलच की. तरीही काळीची परीक्षा संपल्यावर घड्याळ जिथल्या तिथं नेऊन ठेवणारच आहोत. शाळेचं घड्याळ चोरायचं पक्कं झालं. पण माझं धाडस होत नव्हतं. मला चोरी करण्याची सवय नव्हती. केव्हा तरी भर उन्हाळ्यात बाबाजीच्या रानातली वाळकं भर दुपारची किनाट पडल्यावर लपत छपत जाऊन एक दोनदा चोरून आणली होती. एकदा तर लखुदादांना पकडलं होतं, पण थरथर कापायला लागल्यावर त्यानं सोडलं होतं. उलट दोन जादा वाळकं घेऊन माझ्या लपाछपीच्या चोरीचं कौतुक केलं होतं. चोरीचा एवढा अनुभव गाठीला होता तरीही माझं धाडस होत नव्हतं. मी माझा एक मित्र मांगाचा अन्नू होता, त्याला मी सांगितलं. त्यानं काम फत्ते करण्याची जोखीम घेतली. एका रात्री आम्ही दोघं शाळेकडे गेलो. अन्नूनं दगडानं लाकडी बाऱ्या मोडल्या. मला पाळतीवर ठेवून तो आत शिरला. मी घाबरलो होतो. अंग थरथर कापत होतं. अन्नू मात्र घड्याळ घेऊन बिनधास्तपणे बाहेर आला. ते घड्याळ किलतानात लपून काळेला नेऊन दिलं.
माझं मन या चोरीनं खात होतं. मास्तरांनी घड्याळ चोरीला गेल्याचं पाहिलं आणि तालुक्याला जाऊन पोलिसात वर्दी दिली. या चोरीची बातमी गावभर झाली. पोलीस तपास करायला येणार म्हटल्यावर माझी सीट पातळ झाली. घाबरलो आणि तसाच धाकट्या शिराळला जाऊन काळीला सारी हकीकत सांगितली. तोही घाबरला. मी घड्याळ परत आणलं आणि रात्रीचं चोरून जाऊन बागेत ठेवून दिलं. मी निश्वास टाकला. डोंगरा एवढ्या दडपणातून जीव मोकळा झाला होता. कुणाला माहिती नसला तरी चोरीचा डाग काळजाला लागलाच. मग मन मनाला समजावत होतं, ही कसली चोरी, घड्याळ परत ठेवणारच होतो. आत्तापर्यंत आपल्या घरात शिक्षणाची कुणकुणही लागली नव्हती. पोटाच्या मागं धावण्यात साऱ्या पिढ्या खर्च झाल्या. बाकीचे थोरले भाऊ कुठं शिकलेत? धाकट्या आनंदाच्या हातातील धूळ पाटी परिस्थितीने हिसकून घेतली. मीच का हट्ट धरावा? गावात तरी किती घरातली पोरं शिकली? बाराखडी संपते न संपते तोच मुंबईची वाट साऱ्या घराणी धरलेली. कॉलेजला तरी या पाच दहा गावातील किती पोरं गेली? नशिबानं पदरी पाडली तेवढी अक्षरं पुरी झाली. वाण्या उदम्याच्या दुकानात पुड्या बांधायला कुणी ठेवतं का पाहावं. ओरखडे पडलेल्या भिंतीवर बोळा फिरवावा तसं झालं. तेवढ्यात कोल्हापूरहून आबा आला. अण्णांचा निरोप दादांना सांगितला. मी काम बी बघावं आणि शिकावं बी या अटीवर पायाचा गुंता दादाने सोडवला. मी आईच्या पाया पडलो आणि घराबाहेर पाऊल टाकलं. बोर्डिंगात राहून गोखले कॉलेजला जाऊ लागलो. मी गावठी पोर. वर्गात खाकी क अर्धी चड्डी घातलेला मीच एकटा होतो. बाकी मुलं झकपक पोशाखातली, खात्या पित्या घरातली, छान छोकी वागणारी. मी गप्प कोपऱ्यात बसलेला असे. तिथं प्राचार्य एम आर देसाई इंग्लिश छान शिकवायचे. मन रमून जाई. प्राध्यापक जी व्ही कुलकर्णी हे संस्कृत सुरेख शिकवायचे. जी व्ही कुलकर्णी गोड मधुर बारीक आवाजात हळुवारपणे शिकवायचे. ते रसगंगाधर या नावाने कविताही करीत. माझे संस्कृतमधील अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क बघून माझ्याबद्दल त्यांना जिव्हाळा वाटू लागला. मी संस्कृत विषय घेतला. संस्कृतमधून बी ए व्हायचं ही माझी धारणा होती. कॉलेजची फी, बोर्डिंगची फी माझी गरिबी असह्य करी. सतत तीच विवंचना.
अण्णांना तरी किती लळा लावावा, सतत माझी चौकशी करीत. आबाचं बिऱ्हाड कोल्हापुरात होतं, पण मी पाहुण्यासारखा केव्हा तरी जाई. इथं बोर्डिंगमध्ये मुलांचं वातावरण चांगलं होतं. कॉलेजला जाताना जुन्या राजवाड्याकडून जाई. राजवाड्याच्या उत्तर बाजूला एक छापखाना होता. त्यावर रयत मासिकाचा बोर्ड दिसायचा. त्या मासिकात लेख छापत. माझ्या मनात कुतूहल निर्माण झालं. मी त्या मासिकाच्या कार्यालयात गेलो. तिथे एक उंच वयस्क गोरे शेलाट्या अंगाचे, खाली तुमान, डोईला फरची टोपी घातलेले, आकडेवाल्या मिशा असलेले, हातात सुरेख छडी असलेले, सरदारी रुबाब असले गृहस्थ भेटले. शिंदे असं त्यांचं नाव. त्यांनी आपुलकीनं माझी चौकशी केली. मी एवढ्याशा वयात एकांकिका लिहिली असल्याचे पाहून चकित झाले ते. त्यांना बरं वाटलं. ते म्हणाले, येत जा, हे आमचं मासिक जिल्ह्यात सगळीकडे जातं. तू लेख कथा लिहित जा, आम्ही छापू. त्यांच्या मुलांचाही परिचय झाला. वाढता वाढता ओळख दाट झाली. मी एक लेख लिहिला, त्यांना आवडला. रयत मासिकात प्रथमच छापून आला. त्यावेळी कोल्हापुरात विद्यार्थी वर्गात गोविंद पानसरे, सदाशिवराव मंडलिक, विठ्ठल बन्ने या विद्यार्थी चळवळीतल्या मुलांची नावं ऐकीत होतो. इतर मुलं मी लेख लिहिणारा मुलगा म्हणून पाहू लागली. गाव सोडून कोल्हापूरला आल्यामुळे जगात चालल्या गोष्टी कळत होत्या. कोल्हापूर तर अनेक घडामोडींचं जितं जागतं गाव. बोर्डिंगमध्ये मुलांच्या चालल्या चर्चा ऐकायला मिळत. लाकडी घोड्यावरच्या फलकावर लावलेली वर्तमानपत्र वाचायला मिळत. आधीच मला वाचनाचा नाद होता. एकदा दैनिक पुढारीत आलेली कोल्हापूर स्कूल बोर्डाची जाहिरात वाचनात आली. प्राथमिक शिक्षकांच्या जागा भरायच्या होत्या. मी लागली स्कूल बोर्डाकडे अर्ज केला. चौकशी करता करता कळलं की आमच्या गावच्या गायकवाड गुरुजींची वरपर्यंत ओळख आहे. मी गावाला तातडीनं गेलो. गुरुजींची भेट घेतली. स्कूल बोर्डाचे chairman Shri S D Patil होते. त्यांचीच खास ओळख गुरुजींची होती. गुरुजी मला म्हणाले, शिकतोयस ना तू? होय, पण गुरुजी, दादा म्हणतात नोकरी धर कसली तरी. गुरुजी, माझं एवढं काम करा. ठीक आहे, बघतो मी, काळजी करू नकोस. शिकण्याकडेही दुर्लक्ष करू नकोस.
कॉलेज सुरू होतं. मी नोकरीसाठी अर्ज केला हे अण्णांना कळू दिलं नाही. त्यांना कळलं तर ते विरोध करतील. नोकरी काय केव्हाही मिळेल, आधी शिकून घे, मग चांगली नोकरी मिळेल असे म्हणतील. अर्ज केल्याचं कळलं तर त्यांना खूप वाईट वाटेल, म्हणून ही गोष्ट कुणाला कळू दिली नाही मी. आषाढाचा भर होता. तेवढ्यात मुलाखतीचं पत्र आलं. मला आनंद झाला. मुलाखत पन्हाळ्याला होती. पाऊस तर कोसळतच होता. जिकडं तिकडं नद्यांना पूर आले होते. कुठं नदीच्या पुरानं गावांना वेढा दिला होता, कुठं घर कोसळल्याच्या बातम्या येत होत्या, कुठं ओढ्यानं माणसं वाहून गेल्याचं वृत्त आलं होतं. अशा धुवाधार पावसात पन्हाळ्याला मुलाखतीसाठी जाणे भाग होतं. पंचगंगेला महापूर आला होता. नदीकडच्या पलीकडच्या चिखली गावाला पाण्यानं वेढलं होतं. नावा घालून माणसं बाहेर आणली जात होती. पन्हाळ्याच्या वाटेवरचा रेडे डोह फुटला होता. पुलाच्या कमानीला पाणी लागलं होतं. असं झालं की मच्छिंद्री झाली असं म्हणत. आठ दहा वर्षांतून एखाद्याच वर्षी हे असं घडे. यंदा मच्छिंद्री झाली होती. पुराचं पाणी कोल्हापूरच्या शुक्रवार पेठेत शिरलं होतं. पन्हाळा रस्त्यावर कमरे इतकं पाणी आलं होतं. गाडी घोडं बंद होतं. अशा या बातम्या वाचून मनाचा थरकाप होत होता. मुलाखतीला तर जाणं भाग होतं. चुकवून चालणार नव्हतं. आली संधी पुन्हा येईल याची खात्री नव्हती. जायला दुसरा मार्ग नव्हता. मी मनाचा हिया केला. बोर्डिंगात रजा घेतली आणि तशा पावसात बाहेर पडलो. मी पंचगंगेच्या पुलाजवळ आलो आणि सगळीकडे नजर टाकली. सहारा मुलूक पुराच्या लाल पाण्यानं जलमय केला होता. रस्त्यावर तर कमरे इतकं पाणी, जायचं कसं कळेना. एवढ्यात सात आठ मैलावरचे दूधवाले गवळी दूध घालायला येताना लांब दूर दिसले. मनाला थोडी आशा वाटली. कोल्हापुरातून माझ्यासारखी अडचणीत असली आठ दहा माणसं पलीकडे जाण्यासाठी तळमळत होती. ते गवळी पाण्यातून पुलावर आले आणि आम्हाला हायसं वाटलं. त्या गवळ्यांना विचारून पुराचा अंदाज घेतला. मला तर मुलाखतीला जाणं आवश्यक होतं. नोकरीची सोन्यासारखी संधी पुन्हा मिळेल याची खात्री नव्हती. त्या आठ दहा माणसांपैकी एकानं जरी धाडस केलं तरी माझं पुरात उतरणं पक्क केलं. प्रत्येकाची काही ना काही अडचण होतीच. साऱ्यांनीच ठरवलं, निश्चय केला आणि पाण्यात पाय टाकला. आंबेवाडीपर्यंत गुडघ्याच्या वर पाणी लागलं. पुढं गेलो. रेडेडोहावरून ऐसपैस पाणी पसरलं होतं. ऊसाची पिकं बुडाली होती. वडाच्या दुतर्फा झाडांच्या फांद्यांना पाणी लागलं होतं. पुढं सरकलं तसं पाणी वाढत होतं.
छाती इतकं पाणी लागलं आणि मनाचा धीर सुटल्यासारखा वाटू लागला. सगळीकडं मैलोगणती लाल पाण्याशिवाय काहीच दिसत नव्हतं. पाण्याला धार होती, पायाला ओढ लागत होती. तरीही मोठ्या माणसांच्या आधारानं आम्ही पुढं सरकत होतो. सहा सात मैल पाणी कापीत येताना छातीत दम भरला होता. अंग गारटलं होतं. वरून पाऊस ओतत होता. एकदा तर पाण्याच्या ओढीनं पाय उचलले आणि क्षणभर आता आपण पुराबरोबर जाणार असं वाटून पोटात धस झालं. केरल्याच्या माणसानं माझ्या हाताची पकड घट्ट केली म्हणून वाचलो. पवीड लागायचा. एखादा साप वाहताना दिसे. कसं तरी केरलीच्या आणि केरल्याच्या मध्यावर गेलो आणि पाण्याचा उतार लागला. मागं वळून बघितलं. सीतेच्या शोधासाठी राम लंकेला समुद्र पार करून कसा गेला असेल त्याचं चित्र डोळ्यांपुढं उभं राहिलं. झडीच्या वाऱ्यातून, धुवाधार पावसातून अनवाणी कोळीक आलेल्या पायाने आठ मैल चालत जाऊन पन्हाळा गाठला. तिथं तर धुकं आणि पाऊस यांनी कहर केलेला. काही म्हटल्या काही दिसत नव्हतं. कसं तरी मुलाखतीचं ठिकाण शोधून काढलं. मुलाखत झाली. बोर्डिंगात गैरहजेरी पडू नये या भीतीनं निघालो. परतीची तीच दशा झाली. एक दिवस प्राथमिक शिक्षकाच्या नेमणुकीचं पत्र आलं. माझा त्या पत्रावर विश्वास बसत नव्हता. माझ्या इतका आनंद कुणाकुणाला कधीच झाला नसेल. माझी नेमणूक लांब तिकडं कोकणी मुलखात झाली होती. विरळ असं त्या गावाचं नाव. मला माहिती नव्हतं. कुठे का असे ना, अटिंग्या वनात असलं तरी माझी जायची तयारी होती. माझ्या हालचालीत अनावर घाई भरली. अमाप उत्साह दाटून आला. बोर्डिंगात सांगून टाकलं. सहारा काजाबोजा ट्रंकेत भरला. रात्रीचा डोळ्याला डोळा लागला नाही. उजाडतं केव्हा असं झालं. अण्णांना कळलं तर ते सोडणार नाहीत म्हणून लवकरात लवकर बोर्डिंग सोडलं. गावाकडची वाट धरली. गौरी गणपतीचे दिवस होते. गौरी गणपती नुकतेच पाठमोरे झाले होते. माघारणे परतू लागल्या होत्या. शेताभातातील कामं थंडावली होती. भातं गव्हाळू लागली होती. नदीला अजून तांबडं लाल पाण्याचा पूर दुथडी वाहत होता. ओढ्या ओहोळांच्या खळाळ त्या पाण्याला ओढ होती. गाई गुरांची खिल्लारं दऱ्याखोऱ्यातून उंडारत होती. अजून आषाढाचा काळ जाणवत होता. आमच्या घरचा दानागोटा संपला होता. काळं भात दळून त्याच्या पिठाच्या भाकरी आईनं केल्या होत्या. त्याही काळ्या भाताच्या कुडिक्यानं तळ गाठला होता.
सुगीच्या नव्या भातापर्यंत कड कसा काढायचा याची चिंता आईच्या काळजाला डसली होती. मला नोकरी लागल्याचं कळल्यावर सर्वात जास्त आनंद आईला झाला होता. आता थोडा तरी काळ हटेल असं तिला वाटलं. आईनं तानू वेणीच्यातनं थोडं तांदूळ उसणं आणलं आणि नोकरी करण्याचा आनंद साजरा केला. उनउनीत तूप भात सर्वांना वाढला. माझ्या अंगावरची कापडं जुनी झाली होती. आता शाळेत मास्तर म्हणून पोरांच्या पुढं उभं राहायचं तर कापडं बऱ्यापैकी तरी हवीत. पण कापडं नव्हती. आमच्या लोळ्या मास्तराची एक खाकी पाटलून आईनं मागून आणली. मी ती घालून पाहिली. ती मला ढगळ झाली. कमरेला मोठी होती. आईनं एक जुनी सुतळी सारखी वाकाची बारकी दोरी शोधून काढली. पट्ट्याऐवजी तिनं त्या दोरीनं ती चड्डी आवळून बांधली. ती सोंगातल्यासारखी दिसू लागली. तरी पण ढगळ का होईना पण धडशी आहे म्हणून मी बरोबर घेतली. आईनं पीठ, चटणी, मीठ, तांदूळ, थोडं झुणक्याचं पीठ आणि जर्मनी वाटी ताटली आणि भाता कोरड्याशाला कुणाकुणाच्यातनं तरी मागून आणलेली दोन जर्मनी भगुनी बांधून दिली. मी नोकरीसाठी बाहेर पडलो. आता मी नोकरीसाठी तिसऱ्यांदा बाहेर पडत होतो. दोन डाव भूताला गेले होते. अर्ध्यावर टाकून आलो होतो. पण ही सरकारी नोकरी होती. आई साताळीकडे पुढा करून साताळीच्या पाया पडली. म्हणाली, बाई साताळी आई, नजर असू दे ग माझ्या लेकरावर. वळून मला म्हणाली, जा जा, सांभाळून राहा. परमुलूक हाय त्यो, नीट राहा. कोकण्या भाग हाय, चांगला वाघ हं. मी डोंगर वाटायला लागलो. आबाळातलं पांडुरकं ढग मावळतीकडनं उगवतीकडं चालले होते. मी मावळतीच्या अनोळखी कोकणी मुलखाकडे चाललो होतो. एकटा, अगदी एकटा. सोबतीला डोईवरती ट्रंक होती, पोटगी होती. चिखल, खडे, काटे कुठे, अनोळख्या मुलकाची हुरहुर. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.